36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील वडाळी जिल्हा परिषद शाळेमध्ये महाराष्ट्र दिन प्रबोधनानं विद्यार्थी आणि गावकऱ्यांच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना CBSE pattern Maharashtra शासनानं विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाची जोड देऊन त्या पद्धतीने त्या सुविधा जिल्हा परिषदमध्ये शाळेमध्ये देऊन कॉन्व्हेंट आणि जिल्हा परिषद शाळेची विषमता दूर करून जिल्हा परिषद शाळेमध्ये तंत्रज्ञानाच्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, जेणेकरून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या स्पर्धेमध्ये उतरून तंत्रज्ञानाची जोड घेऊन MPSC UPSCची कास धरून विद्यार्थी सक्षम होतील आणि आपली प्रगती करून एक प्रगतीचं कारण बनतील, असं मत मान्यवरांनी व्यक्त केलं आहे. यावेळी उपस्थित सहाय्यक रेसर मिसळ मॅडम खोब्रागडेताई, उपसरपंच रविभाऊ भिवगडे, ग्रामपंचायत सदस्य ओकेताई, नलिनीताई डोंगरे, सत्यविजय इंगळे, रमेश सावळे, मनोज गोंडाणे, राजेश पावणेपगार, संघपाल इंगळे, शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, गावकरी मंडळी, विद्यार्थी उपस्थित होते.
गुणवान आहे, त्यांच्या मनामध्ये सुप्त गुणाची खूप चालना आहे, फक्त त्यांना चालना देणं गरजेचं आहे. मुलांजवळ सर्व काही आहे, परंतु त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देणं हे शिक्षकाचं कर्तव्य आहे. आणि समाजाभिमुख शिक्षण असावा, तो स्वयंरोजगार निर्मित करणारा असावा, त्याला स्वतःचा उद्योग व्यवसाय करता आला पाहिजे. केवळ नोकरी न मागता या देशाच्या नागरिकासाठी मी काय करू शकतो, समाजासाठी काय करू शकतो, शेतीसाठी काय करू शकतो, वैज्ञानिक क्षेत्रात मी कोणती प्रगती करू शकतो, हे स्वतः शिकण्यासाठी त्याला प्रवृत्त करणे हे आज शिक्षणाची नितांत गरज आहे आणि त्या पद्धतीने दिशेने आमचे प्रयत्न चालू आहे.
मी अंगणवाडी सेविका नलिनीताई उके. माझ्या अंगणवाडीमध्ये 3 ते 6 वर्षाचे जे मुलं येतात त्यांना हसत खेळत शिक्षण द्यावं लागते आणि जास्त त्यांच्या मेंदूला ताणही पडला नाही पाहिजे, यासाठी हसत खेळत हे शिक्षण दिलं गेलं पाहिजे. आणि मी माझे एवढं काम करते आणि
महाराष्ट्र दिनाच्या सर्व महाराष्ट्रवासियांना हार्दिक शुभेच्छा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी पिला तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबाचं वाक्य होतं. बाबासाहेबाचं हे संकल्पना, हा महाराष्ट्र हा देश जगापुढे एक नकाशावर महासत्ताक बनला पाहिजे असं एक धोरण होतं. म्हणून त्या पद्धत शिक्षणीकरणाचं बाजारीकरण होता कामा नये. ग्रामीण आणि जिल्हा परिषद आणि शासकीय शाळा आणि कॉन्व्हेंट शाळा यामध्ये विषमता निर्माण झाली नाही पाहिजे. कुठेतरी CBSE pattern नवीन आल्यामुळे महाराष्ट्र शासनाने शासनाच्या शिक्षणाच्या अधिनियमानुसार दोन्हीमध्ये विषमता दूर करून, एकता निर्माण करून, नवीन काहीतरी शिक्षणाची दिशा ठरवून हा महाराष्ट्र भारत घडवला पाहिजे, तरच विद्यार्थी हा टिकेल. आज भारताचा विचार नव्हे तर महाराष्ट्राचा विचार नव्हे तर आपल्याला चीन आणि जपान जे आहे त्या सोबत. आता आपण वडाळे येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये 1 मे महाराष्ट्र दिन साजरा झाला आणि विद्यार्थी काही आता नवीन अभ्यासक्रम CBSE pattern सुरू होणार आहे आणि विद्यार्थ्याची काय उत्सुकता आहे आणि विद्यार्थ्याचं मत काय आहे आणि विद्यार्थी कशा पद्धतीनं शिकला पाहिजे आणि विद्यार्थ्याचं भवितव्य काय आहे. आणि यांचं आता एक विद्यार्थी आहे आपले वानखडे वाहने, त्यांचं मत जाणून घ्या. चला.
माझे नाव अर्पित गौतम वानखडे आहे. मी जिपो प्राथमिक शाळा वडाळी वर्ग पाचव्याचा विद्यार्थी आहे. मी शिष्यवृत्ती परीक्षा पास झालो. याच्या मागे माझे टीचर आणि सरचे खूप मोठे योगदान आहे. माझ्या टीचरने जर मला शिकवले नसते तर मी हे परीक्षा पास झालो नसतो.
विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होणं हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. केवळ बौद्धिक विकास होणं महत्त्वाचं नसून शारीरिक, मानसिक सर्व पद्धतीनं विद्यार्थी तयार झाला पाहिजे आणि हा विद्यार्थी केवळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्येच तयार होतो, कारण विद्यार्थ्यांमध्ये सर्व प्रकारचे उपक्रम या शाळेमध्ये राबवल्या जातात. विविध स्पर्धेसाठी या विद्यार्थ्यांना तयार केले जाते. तसेच समाजामध्ये निर्माण होणाऱ्या समस्येशी विद्यार्थी कसे सामोरे जातील यासाठी हा एक चांगला नागरिक तयार होऊ शकतो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.